अय गणप्या, अरे ही बातमी बघितली काय?
हम्म काय हे?
बघ ही.
दिसता चट्टा डॉक्टरांना भेटा. अय,
तुला चट्टे नाईटेच दिसत. अरे ही काय आहे? जिल्हाभरातील ग्रामपंचायतीची निवडणूक जाहीर सुरू.
रणधुमाळी काही लक्षात येतंय का संजय राव?
अरे आपण या गावचे सुजाण नागरिक आहेत,
त्या नात्याने आपले काही कर्तव्य आहेत,
ते दोघांनाही पार पाडावे लागतील.
पाडावेच लागतील.
चला गणपतराव.
घाई करा. चला चला.
शहनशाह बादशाह शेरे दिल आमचा नेता, मेहरबान कदरदान संग दिल आमचा चेता.